Kedar Soman नावाच्या व्यक्तीने राजसाहेबांबद्दल अश्लील पोस्ट केल्यामुळे पुण्यातील मनसे सैनिक प्रक्षुब्ध झाले. पुण्यातील मनसे नेते हेमंत संबूस आणि कार्यकर्ते यांनी त्याला शोधून काढले. कोथरूडमधील उच्चभ्रू सोसायटीत राहणारा हा केदार सोमन ज्यावेळेला मनसे सैनिक त्याच्या घराकडे गेले त्यावेळेस त्याने मनसे सैनिकांना घाबरून घराचे दरवाजे लावून घेतले व घरात लपून बसला. मनसे सैनिकांनी शिव्यांची लाखोली वाहिली व त्याला बाहेर येण्याचे आवाहन केले, परंतु भ्याड केदार सोमन बाहेर येत नव्हता. शेवटी ही बातमी पोलिसांना कळाल्यावर व जमाव संतप्त झाल्यामुळे पोलीस ताबडतोब केदार सोमनच्या सोसायटीत आले व काही मनसैनिकांना व केदार सोमन यांना अटक करून पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मनसे कार्यकर्ते खळखट्याक करण्याच्या मनसुब्यानेच गेले होते, परंतु लोखंडी दरवाजा लावून बसल्याने चोप देता आला नाही. केदार सोमनवर गुन्हा दाखल करून त्याला कोथरूड पोलिसांनी अटक करून पुढील तपास करत आहे.
आज सकाळी एका माणसाने त्याच्या ट्विटरवरून आणि फेसबुकवरून एक पोस्ट टाकली, जी पोस्ट आदरणीय आमचे राजसाहेब ठाकरे यांच्याशी निगडीत होती. त्या पोस्टमधून त्याने आदरणीय राजसाहेब आणि उद्धवजी यांच्याविषयी काही अश्लील वाक्य पोस्ट केली होती. त्या माणसाचं नाव केदार सोमण. जेव्हा ही पोस्ट पाहिली तेव्हा त्या पोस्टमध्ये असं भासत होतं, असं जाणवत होतं की ही पोस्ट ठाण्यावरनं झालेली आहे. पण जेव्हा या पोस्टची माहिती घेतली तेव्हा मला असं कळलं ही पोस्ट पुणे आपल्या इथून कोथरूडमधनं व्हायरल झालेली आहे. आणि मग त्याचा पत्ता शोधला आणि त्याचा पत्ता शोधून आम्ही त्याला मारायला त्याच्या घरी गेलो. जेव्हा त्याला असं कळलं की आम्ही मारायला आलोय तेव्हा त्याने त्याचे दोन दरवाजे आहेत, त्यातला एक दरवाजा उघडला होता, पण जेव्हा त्याला कळलं की आम्ही मारणार तेव्हा त्याने दरवाजे लॉक करून घेतले. आम्ही बराच प्रयत्न केला त्याला बाहेर काढण्याचा, परंतु तो बाहेर आला नाही. पोलीस आले, पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतलं, त्यालाही ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर आम्ही त्याच्यावरती जे त्याने कृत्य केलंय याच्यासाठी ज्या कलमांचा आधार घ्यावा लागतो त्या कलमांनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्या मागणीनुसार आता तो ताब्यात आहे. त्याच्यावर सायबर क्राईमच्या मार्फत जे काही गुन्हे दाखल होऊ शकतात ते गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस करतायत. पोलिसांनी त्या बाबतीत सहकार्य केलं. त्याचप्रमाणे त्याने माफीनामाचा व्हिडिओ सुद्धा पोलिसांकडे सुपूर्द केला. तो व्हिडिओ सुद्धा आता प्रसारित झालेला आहे. मुळात प्रश्न हा आहे की याने हे केलं का?
जर का त्याचं फेसबुक अकाउंट उघडून बघितलं तर तो ज्यांना फॉलो करतो, जे त्याला फॉलो करतात, ते शक्यतो एका पक्षाशी निगडीत आहे असं दिसतंय. आणि त्याचबरोबर एकंदरीत आताची राजकीय परिस्थिती बघता या पद्धतीने राजसाहेबांवरती टीका करणं, अश्लील भाष्य करणं हे त्याला कोणीतरी करायला लावतंय हे स्पष्टपणे दिसतंय. तो कुठल्या तरी पक्षाशी प्रेरित होऊन त्या पक्षानुसार तो वागतोय, कोणीतरी त्याला वापरून घेतंय असं त्या एकंदरीत पोस्टवरनं जाणवतंय. काय झालंय, मराठी माणूस एकत्र येतोय हा पोटशूळ काही जणांना उठलाय आणि त्या पोटशूळ उठल्याच्या कारणामुळे ते लोक अशा लोकांना हाताशी धरून ट्विटरच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जनमत बिघडवण्याचा, जनमनात एका विशिष्ट याच्याविषयी तेढ निर्माण करण्याचा, राजकीय मतभेद वाढवण्याचा प्रयत्न करतायत. ही विकृती आहे आणि ही विकृती आम्ही चालू देणार नाही. आणि खास करून राजसाहेबांच्या बाबतीत जर कोणी अशा पद्धतीने बोललं, ते कोणी असो, त्याला सोडणार नाही एवढा निश्चित. तो जिथे कुठे असेल तिकडे त्याला धरणार आणि मारणार, एवढंच सांगतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.